New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील न्यू फिनिक्स इन्फोसिस संगणक प्रशिक्षण संस्थेने आज एक नवीन उपक्रम राबवला. पोलीस हे नागरी सुव्यवस्था आणि सार्वजनिक सुरक्षा राखण्यासाठी, कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी सतत कार्यरत असतात. त्यांच्या या कार्यासाठी आपल्या संस्थेने इचलकरंजी या शहरामध्ये असलेले शहर वाहतूक नियंत्रण शाखा इचलकरंजी या ठिकाणी सर्वांना राखी बांधून शुभेच्छा दिला. तसेच शहरामध्ये असणाऱ्या अनेक पोलीस व वाहतूक पोलीस यांची जागोजागी भेट घेऊन राखी पौर्णिमा साजरी केली. या ठिकाणी संस्थेचे संस्थापक नागेंद्र रंगरेज, अर्जुन रंगरेज, मॅनेजर मयुरी शेट्टी, मुस्तकीम बागवान यांनी त्या ठिकाणी भेट घेतली. तसेच स्वाती गुप्ता, आदित्य मोकाशी, संजना साठे, समृद्धी निकम आदी उपस्थित होते.